नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा मोठी अपडेट.
महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला दहा ते तीस रुपयापर्यंत प्रति किलो बाजारभाव मिळाला आहे.
महाराष्ट्रात टोमॅटोच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावाला अडीच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला, नाशिक, पुणे, मुंबई, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर इथला टोमॅटो बाजारभाव आज सविस्तरपणे चर्चा करणार आहोत.
तर कोणत्या मार्केटमध्ये अडीच हजार रुपये क्विंटल बाजारभाव मिळाला आहे? महाराष्ट्रात शेतकऱ्यांना येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोमध्ये प्रचंड वाढ मिळणार आहे.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पनवेल असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, नागपूर असतील, या सर्व ठिकाणचे आजचे टोमॅटो बाजारभाव आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे.
टुडे टोमॅटो रेट, आजचा का टोमॅटो बाजारभाव बघूया. पहिलं मार्केट जे आहे ते आहे पनवेल. चारशे ऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केटमध्ये मिळाला आहे.
चॅनलला जर नवीन असाल, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आज आपण टोमॅटो बाजारभाव बघणार आहोत.
सरासरी दर या ठिकाणी वीस ते पंचवीस रुपये गेल्या काही दिवसापासून बाजारभाव स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
या ठिकाणी आज एकूण आवक आलेली आहे ती पनवेल या ठिकाणी पाचशे अडुसष्ट क्विंटल एवढी आवक आली होती.
यानंतर पुढील मार्केट आहे कोल्हापूर.
बाजारभाव आता दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल.
दोनशे चार क्विंटल आवक आले आहे. पाचशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पनवेल मार्केटचा समावेश होतो.
पाच ते चौदा रुपये बाजारभाव कोल्हापूरमध्ये मिळत आहे.
टोमॅटोसाठी पनवेल गेल्या काही दिवसापासून टॉप मार्केट ठरलं आहे.
त्यानंतर मोशी चारशे पन्नास किलो क्विंटल आवक आली आहे.
त्यानंतर कोल्हापूर तीनशे चार क्विंटल आवक आली होती.
पाचशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मोशी शहरामध्ये आहे.
पाचशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये टोमॅटो रेट मिळाला आहे.
त्यानंतर संगमनेर, अहिल्यानगरमधील संगमनेर या ठिकाणी दोनशे पन्नास क्विंटल आवक आली आहे.
त्यानंतर महाराष्ट्रातील मोशी या ठिकाणी पाचशे ऐंशी क्विंटल आवक आली होती.
पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर या ठिकाणी पाहायला मिळतात.
पाचशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मोशी शहरामध्ये टोमॅटोला मिळाला आहे.
त्यानंतर पुढील मार्केट नागपूर.
त्यानंतर अहिल्यानगरमधील संगमनेर मार्केट तीनशे क्विंटल आवक आली होती.
चारशे क्विंटल आवक आली आहे. एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे.
पाचशे ते एक हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव टोमॅटोला मिळाला आहे.
दहा ते अठरा रुपये प्रति किलो बाजारभाव, दहा ते अठरा रुपये प्रति किलो बाजारभाव पुढील शहरामध्ये पाहायला मिळतात.
त्यानंतर नागपूर शहरामध्ये पाचशे क्विंटल आवक आली होती. एक हजार ते सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये टोमॅटोला मिळाला आहे.
हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे तालुक्यातील, जिल्ह्यातील टोमॅटो बाजारभाव.
त्यानंतर अकलूज चौदाशे रुपये, अमरावती बाराशे रुपये, पुणे बाराशे रुपये, पुणे मोशी हजार रुपये, नागपूर पंधराशे रुपये, मंगळवेढा नऊशे रुपये, कामठी बाराशे रुपये, बारामती एक हजार, पनवेल अडीच हजार.
आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.